सलगरे हेरवाड मार्गावर गतिरोधक बसवून पांढरे पट्टे मारा, हेरवाडच्या शिष्टमंडळाची निवेदनाद्वारे मागणी. सलगरे हेड हेरवाड मार्गावर होणाऱ्या अपघातांची संख्या लक्षात घेऊन वर्दळीच्या ठिकाणी तसेच ठिकठिकाणी गतिरोधक तसेच पांढरे पट्टे मारण्यात यावेत, या मागणीचे निवेदन हेरवाडच्या सरपंच रेखा जाधव व शिष्टमंडळाच्या वतीने राजपथ ग्रुपचे प्रमुख जगदीश कदम, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता अविनाश पोळे यांना देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की सलगरे ते हेरवाड हा अठ्ठावन्न किलोमीटरचा रस्ता पूर्ण करण्यात आलाय. रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडं तोडण्यात आली होती, त्या बदल्यात इतर नवी झाडं काही ठिकाणीच लावण्यात आलेली आहेत, ती तातडीने लावावीत. मार्गावर ठिकठिकाणी दिशादर्शक फलक तसेच शाळा, महाविद्यालय व गावाच्या ठिकाणी वाहतुकीच्या नियमांचे फलक लावण्यात यावेत. याचबरोबर या मार्गावर गेल्या महिनाभरापासून अपघातांच्या संख्येत वाढ होत असल्यानं गतिरोधक तसेच पांढरे पट्टे मारण्यात यावेत, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी उपसरपंच दयानंद पाटील, सामाजिक कार्यकर्ते बंडू बरगाले, ग्रामपंचायत सदस्य भरत पवार, सचिन पाटील, हयात चांद जमादार, विद्या माने, तंटामुक्त समितीचे उपाध्यक्ष जमीर मुल्ला, राष्ट्रसेवा दलाचे बाबासाहेब नदाफ आदी उपस्थित होते.